फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी असे म्हटले जाते. बुधवारी वीस मार्चला आमलकी एकादशी असून पुराणांमध्ये या आमलकी एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळीपूर्वी ही एकादशी येत असल्यामुळे या एकादशीला रंगभरणी एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार आमलकी एकादशीचे व्रत करू शकत नाही त्यांनी आवळ्याचे सेवन तरी जरूर करावे. तसेच या एकादशीला श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन केल्याने लाभ होतो अशी मान्यता आहे. देवाधिदेव महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाल्यानंतर ते प्रथम काशी येथे आले, म्हणून या दिवशी रंगभरणी एकादशी साजरी केली जाते. तेव्हापासून फाल्गुन शुद्ध एकादशी रंगभरणी एकादशी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी संपूर्ण काशी गुलालमय होऊन जाते. विश्वनाथ मंदिरात विशेष पूजा आणि धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. पौराणिक कथेनुसार श्रीहरी विष्णू भगवंतांनी आवळ्याच्या झाडाची निर्मिती केल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करण्यास सांगितले जाते. आवळ्याच्या झाडाजवळचा परिसर स्वच्छ करून घ्यावा. या झाडाखाली कलशाची स्थापना करावी. श्रीहरी विष्णू भगवंतांचे नामस्मरण करून पूजन करावे. कलशाला धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. तसेच आवळ्याचे सेवनही करावे. शरद ऋतू संपून वसंत ऋतूचा प्रारंभ होळीपासून होतो. ऋतुचक्र आणि निसर्गचक्र या काळात बदलते. शांत वातावरणात दाहकतेकडे जाणार असते. या वातावरणीय बदलाची आपल्या शरीराला सवय व्हावी यासाठी आपल्याकडील व्रत, परंपरा, पूजन हे महत्त्वाचे आहेत. आवळा हा श्रीहरी विष्णू भगवंतांना अत्यंत प्रिय असल्याचे मानले जाते. आवळा झाडाच्या पूजनामुळे गोदानाचे पुण्य मिळते अशीही मान्यता आहे. तसेच आवळ्याचे औषधी गुणधर्म आणि उपयोगिता याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मधुमेह, हृदयाचे आजार, पचनक्रिया, वजन कमी करणे, हाडे मजबूत करणे, डोळ्यांसाठी गुणकारी, संसर्गापासून संरक्षण करणे असे बरेच उपयोग आवळ्यापासून आपल्याला होतात. आमलकी एकादशीचे व्रत श्रीहरी विष्णू भगवंतांच्या लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येतात. जेव्हा अधिक महिना येतो तेव्हा यांची संख्या सव्वीस असते. प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व असते. त्यातील एक म्हणजे आमलकी एकादशी होय.
आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवांमध्ये श्रीहरी विष्णू भगवंतांना आहे, तसेच आवळ्याला शास्त्रांमध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त स्थान प्राप्त झालेले आहे. श्रीहरी विष्णूजींनी सृष्टी रचनेसाठी ब्रह्माजींना जन्म दिला. त्यांनी सृष्टीची रचना केली, तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाचा सुद्धा जन्म झाला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे. त्याच्या प्रत्येक अंगात श्रीहरी विष्णू भगवंतांचे स्थान आहे. कुंतीनंदन विजया एकादशीचे महात्म्य ऐकून आनंदित होते, धन्य होत होते. विजया एकादशीचे महात्म्य ऐकल्यानंतर कुंतीनंदन श्री श्रीकृष्ण भगवंतांना विचारतात, फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाला येणाऱ्या एकादशीचे काय महात्म्य आहे? कुंतीनंदन खूप विनम्रतेने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारतात. त्यांची विनंती ऐकून श्रीकृष्ण भगवंत म्हणाले, फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी असे म्हटले जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंतीनंदन, या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. या व्रताची एक प्राचीन कथा आहे, ती मी आपणास सांगतो, ती शांतपूर्वक ऐका. प्राचीन काळी महान राजा मांधाताने वशिष्ठ ऋषींना प्रश्न केला की महर्षीजी, आपण जर माझ्यावर प्रसन्न आहात तर मला असे व्रत सांगा की ज्याने माझे कल्याण होईल. महर्षी वशिष्ठजी बोलले, हे राजा, सर्व व्रतांमध्ये उत्तम, जे शेवटी मोक्ष देते असे व्रत म्हणजे आमलकी एकादशीचे व्रत होय. राजा मांधाता बोलले, महर्षीजी, मला सांगा, या आमलकी एकादशीच्या व्रताची उत्पत्ती कशी झाली, हे व्रत कसे करतात? महर्षी वशिष्ठजी बोलले, हे राजा, मी तुम्हाला या व्रताची संपूर्ण माहिती देतो. हे व्रत फाल्गुन शुक्ल पक्षात येते. या व्रताचे फळ प्राप्त केल्याने सर्व पाप पापे नष्ट होतात. या व्रताचे पुण्य एक हजार गायींचे दान केल्याने जे पुण्य मिळते तेवढे आहे. आमलकी म्हणजे आवळा. याची उत्पत्ती श्रीहरी विष्णू भगवंतांच्या मुखातून झाली आहे. ती आता तुम्हाला फार जुनी कथा आहे, ती तुम्हाला सांगतो. प्राचीन काळी वैदिक नावाचे नगर होते. त्या नगरात ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र या चारी वर्णातील लोक फार प्रसन्नपूर्वक राहत होते. या नगरात नेहमीच वेदांचे पठण होत असे. त्या नगरात कोणीच पापी, दुराचारी, नास्तिक असे कोणीच नव्हते. नगरामध्ये चैत्ररथ नावाचे चंद्रवंशी राजा राज्य करीत होते. ते फार विद्वान आणि धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांच्या राज्यात कोणीच गरीब नव्हते. त्या राज्यातील प्रजा ही श्रीहरी विष्णू भगवंतांची परमभक्त होती. तेथील लहान मोठे सर्व व्यक्ती एकादशीला उपवास करीत असत. एकदा फाल्गुन शुक्ल पक्षात आमलकी नावाची एकादशी आली. त्या दिवशी राजा आणि प्रजा यांनी आनंदपूर्वक एकादशीचा उपवास केला.
राजाने आपल्या प्रजेबरोबर मंदिरामध्ये कळसाची स्थापना केली व धूप दीप आणि नैवेद्य यांनी पूजा करीत होते. त्यांनी आवळा वृक्षाचे पण पूजन केले. त्यांची स्तुती केली व प्रार्थना केली की माझ्या सर्व पापांचा सर्वनाश करा. त्यावेळी तेथे सगळ्यांनी जागरण केले केले. त्याच रात्री तेथे एक शिकारी आला. तो महापापी व दुराचारी होता. आपल्या कुटुंबाचे पालनपोषण तो शिकार करून करत असे. त्या शिकाऱ्याला फार भूक लागली होती. त्याला वाटले की येथे जेवणाची व्यवस्था किंवा प्रसाद तरी मिळेल या उद्देशाने तो आला होता. तो मंदिरात एका कोपऱ्यात बसून होता. त्या ठिकाणी तो बसून एकादशीची व्रतकथा आणि महात्म्य ऐकत होता. या प्रकारे त्या शिकाऱ्याने संपूर्ण रात्र इतर लोकांसोबत जागरण करून काढले. सकाळी सगळे आपापल्या घरी निघून गेले. शिकारी पण घरी गेला व जेवण केले. काही दिवसाने ते शिकाऱ्याचा मृत्यू झाला. तो फार पापी होता. त्याला नरकात जावे लागणार होते. पण त्या दिवशी न कळत त्याच्याकडून एकादशीचे व्रत, उपवास आणि जागरण झाले होते. त्यामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले होते आणि त्याला पुण्याची प्राप्ती झाली होती. त्याला पुढील जन्म देण्यात आला. त्याचा राज राजा विदुरथाच्या घरी जन्म झाला. त्याचे नाव वसुरथ असे ठेवण्यात आले. वसुरथ पुढे तिथला राजा बनला व तेथे चांगल्या प्रकारे राज्य केले. त्याच्या चेहऱ्यावरील तेज सूर्याप्रमाणे होते. त्याची कांती चंद्राप्रमाणे, क्षमेची प्रवृत्ती पृथ्वीप्रमाणे होती. तो अत्यंत धार्मिक, सत्यवादी, कर्मवीर आणि श्रीहरी विष्णू भगवंतांचा परमभक्त होता. तो प्रजेला पुत्रवत प्रेम देत असे, रोज दानधर्म करीत असे. एकदा राजा वसुरथ शिकार करण्याकरता गेला. त्याला दिशेची माहिती नसल्यामुळे जंगलात तो रस्ता भरकटला. तेथेच एका झाडाखाली तो झोपला. काही वेळाने तेथे डाकू आले. राजाला एकटे पाहून ते ओरडत होते, मारा याला मारा. या राजाने आपल्या वडील, आजोबा व इतर भाऊ बांधवांना मारले आणि काहींना राज्यातून बाहेर काढले. याला आपण आता मारून टाकूया, याचा बदला घ्यायला आहे, बदला घ्यायलाच पाहिजे. एवढे म्हणून डाकू राजाला मारू लागले. डाकू अस्त्रशस्त्राने राजावर वार करीत होते, परंतु ते अस्त्रशस्त्र राजाच्या शरीराला लागताच नष्ट होत होते व राजाला फुलांप्रमाणे जाणवत होते. देवाच्या कृपेने डाकूंचे अस्त्रशस्त्र हे त्यांचेच त्याच्यावर उलट प्रहार करत होते. त्यात सर्व डाकू जखमी होऊन बेशुद्ध झाले. तेव्हा राजाच्या शरीरातून एक सुंदर स्त्री बाहेर पडली. त्यांनी विविध अलंकार घातलेले होते. त्यांचे डोळे भयंकर लाल, जणू डोळ्यातून आग निघू पाहत आहे असे होते. तेव्हा त्या मृत्यूच्या देवीप्रमाणे दिसत होत्या. त्यांनी काही क्षणातच त्या सर्व डाकूंचा वध केला. राजा जेव्हा झोपेतून उठला त्यावेळी त्यांनी पाहिले की त्यांच्या आजूबाजूला कित्येक डाकू मरून पडले आहेत. ते विचार करत होते की आपल्याला कोणी बरे वाचवले, कोणी जवळचा व्यक्ती तर नव्हे.
हे विचार करीत असताना आकाशवाणी झाली की भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांच्या शिवाय तुमचे रक्षण आणखी कोण करणार? ही आकाशवाणी ऐकून राजाने श्रीहरी विष्णू भगवंतांचे स्मरण करत त्यांना प्रणाम केला व आपल्या राज्यात परत सुखरूप आला. वशिष्ठ ऋषी बोलले, राजा, हा सर्व आमलकी एकादशी व्रताचा प्रभाव आहे. जे कोणी आमलकी एकादशीचे व्रत करतात ते प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करतात आणि शेवटी वैकुंठ धामाची प्राप्ती करतात. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.